सकराती सण बाई सकराती सण, आयो नारीला आनंद, आयो नारीला आनंद. आसी देती वानन भाऊ जयालन नंद, आसी देती वानन भाऊ जयालन नंद. सकराती सणाल ते तर सकराती सणाल, साडी मला काय घ्यायची, साडी मला काय घ्यायची. बैती म्हणी गाडीन गाडी येवल्या जायाची, बैती म्हणी गाडीन गाडी येवल्या जायाची. येवल्याची पैठणी बैती येवल्याची पैठणी, तिथं मला काय घ्यायची न तिथं मला काय घ्यायची. सकराती सण बाई सकराती सण, तिळगुळाचे न लाडू, तिळगुळाचे न लाडू. बाई मी केले लाडू न तेत मैनाला धाडू, बाई मी केले लाडू न लाडू मैनाला धाडू. सकराती सणाला बाई त्या सकराती सणाला, तिळगुळा मी देईन, तिळगुळा मी देईन. तेत मोठ्या माणसाचं, तेत मोठ्या माणसाचं मी तर दर्शन घेईना, मी तर दर्शन घेईना. राती सण सकराती सण, साडी घेऊ मी कोणती, साडी घेऊ मी कोणती. लेक सुनन नेनंती, लेक सुनत नेनंती. सकराती सण सकराती सण, साडी घेते न भर जरी, साडी घेते न भर जरी. सासू सासऱ्याला नमस्कार करी.